आता ह्या मेंढ्या आहेत आणि ही बघा, ही मेंढीची डिलिव्हरी झालेली आहे, दोन पिल्लं झालेली आहेत तिला. आणि कसं आहे ना, ह्याला काय आपल्याला त्रास नाही आहे की मेंढ्यांची डिलिव्हरी वगैरे झाली तर आपल्याला साफ वगैरे करायला लागतंय, तर असं काहीच नसतं. कसं आहे की डिलिव्हरी झाली, कधी कधी काय होतंय की आपल्याला माहीत पण नाही पडत त्या मेंढीची डिलिव्हरी झाली. आमचं पण बघा शेडवर कधी आलं की माहीत पडतं की डिलिव्हरी झाले, किंवा आपल्याला माहीत असेल डिलिव्हरी होणार आहे तरी पण आपल्याला त्रास नाही आहे. त्यांना काय साफ करायला लागत नाही की तिला दुसरं काय असं काहीच करायला नाही लागत. ती डिलिव्हरी झाली की ती पिल्लं आली की ती स्वतःची स्वतः. आता बघा जशी कोरडी आहेत, ती सुकलेली पिल्लं आहेत, तशीच पिल्लं ती स्वच्छ करत असते. त्या पिल्लांवर जरा पण घाण नसते, कानापासनं अगदी पायापासनं पूर्ण त्यांचा फेस वगैरे ती स्वच्छ करते. त्यामुळे आपल्याला पुसायची गरज नसते. फक्त काय होतंय, सुरुवातीला त्यांच्या शरीरावर जो असा हे येतं, ते पाणी वगैरे असतं बिळबिळीत वगैरे, ते बिळबिळीतपणामुळे त्यांना उभं राहता येत नाही. मग काय करायचं, थोडासा असा फडका किंवा आपल्याकडे बारदान वगैरे असेल तर त्याच्यावर ठेवायचं, ज्याने तिला साफ करता येतो. आणि सुरुवातीला जन्मल्या जन्मल्या त्यांना उभं राहता येत नाही, त्यामुळे एक आणि काय की ती जशी म्हणजे एकीकडून साफ झालंय तर आपण असं दुसरीकडे फिरवून ठेवायचं, ज्याने ती दुसरीकडचं साफ करते आणि ती स्वतः स्वच्छ करते, आपल्याला पुसायची गरज नाहीये. ज्याने काय होतंय, ती साफ स्वतः केलं आणि तिने स्वच्छ करते, त्यामुळे ती जे तिच्या शरीराचा त्या पिल्लांचा जो वास आहे तो तिला तिला तो वास येतो आणि त्या वासावर ती आपल्या पिल्लांना दूध पाजत असते. तो वास जर त्या तिला आला नाही आणि आपण जर समजा स्वतः पुसलेला तर मात्र ती दूध पाजायला नाटक करते, कारण की ती अशी समजते की ती तिची पिल्लं नाही आहेत. त्यामुळे काय होतंय की आपण नाही स्वच्छ करायचं तर त्यांना स्वच्छ करून द्यायचं. मेंढी स्वतः स्वच्छ करत असते आणि तिने स्वतः स्वच्छ केलं की मग मात्र आपण त्यांना पुढे ठेवायचं, ज्याने तिला वास येतं आणि तिला माया येते. एक आहे की माया येते आणि त्या मायेमुळे ती नीट निवांत ती दूध पाजते. नाहीतर एखादी मेंढी काय होते, आपण साफ करायला जाऊन ती मग दूध पाजत नाही, हिसा काय करते, ढकलून देते. त्यामुळे काय होतंय, आपण नाही स्वच्छ करायचं ह्या मेंढींना, आणि स्वतः मेंढ्या स्वच्छ करतात, त्यांना वास येतो, ती दूध वगैरे चांगली पाजते. आणि एक आहे की ही पिल्लं आता दो दोन चार दिवसाची आहेत, पण त्यांना थंडी म्हणून असं नाहीये. आता आमच्याकडे थंडीच आहे पण त्यांना थंडी वगैरे असं काही नाहीये. आणि ह्या मेंढ्यांमध्ये कल्पामध्ये पण ती स्वतः जातात किंवा इकडे बसतात. कल्पात गेली तरी फक्त काय करतात, मेंढ्या आहेत बाकीच्या, ते त्यांचा वास घेतात आणि वास घेतात आणि कसं होतंय साईडला होतात किंवा त्यांना साईडला ठेवतात असे. पण टक्कर टक्कर असं काहीच नाही. फक्त टक्कर कधी होते भांडणं, जेव्हा दोन मेल मोठे असतात त्यावेळेला टक्कर होते. मेंढ्या आपसात भांडत नाहीत, म्हणून मेल एक असला आणि बाकीच्या मेंढ्या असल्या ना तर त्याच्या टेन्शन नसतं. आपली पिल्लं तिकडं कल्पात पण जातात, तिकडे मोकळ्यात पण राहतात.
ही एक असतं की काळजी. आणि आपण जशी पोरांना ऊन आपण देतो ते मात्र एक काळजी घ्यायची की आपण सकाळचं कवळं ऊन मात्र त्यांना देणं गरजेचं आहे. कारण की कसं होतं, त्यांची वाढ होते, ती खेळतात वगैरे, त्या खेळायला लागलीत मग उड्या बिड्या मारलीत की त्यांचं जे खाल्लेलं असतं ते पचन होतं, दूध वगैरे व्यवस्थित पचन होतं. त्यामुळे त्यांना सकाळचं, आता आम्ही काय करतो, आमच्या इकडे लवकर ऊन येत नाही, पण कसं आहे आम्ही सहा वाजताच त्यांना इथनं नेतो, सहा साडेसहाला तिथून घेऊन जातो. मग ती बाहेर आपली आम्ही गवत वगैरे कुटी करणार तेव्हा त्या वेळेला ती बाहेर अशा उड्या वगैरे मारत असतात. पोरं आहेत माझी, त्यांच्यासोबत खेळत बसणार, मग त्यांना जरा असं मजा येते. आणि ती असं म्हणजे आवडीने कशी पोरं आपली खेळतात तसं ती आवडीने इकडून तिकडून उड्या बिड्या मारणार. दोघं जण आहेत म्हणजे ते आपसात आपसात पण असे खेळत असतात. त्यामुळे ते एक त्यांची मजा बघायला पण आपल्याला भेटते. किती एक जीव आहे तर किती म्हणजे मूक प्राणी आहे, ते मूक प्राणी पण आपली जी ओळख ठेवते ते वेगळीच आहे. की ते खेळणार वगैरे हे असं आपल्याला बघायला पण भेटतंय. त्यांना कवळं ऊन देणं गरजेचं आहे. आमच्याकडे उन्हात पण ऊन पण त्यांना काही वाटत नाही आणि थंडीचं पण काही वाटत नाही. मग उन्हात ती छानपैकी आराम करणार, झोपतात, कंटाळा आला की मस्तपैकी त्या उन्हात झोपून जातात. म्हणून ही आपण काळजी घ्यायची की मेंढीच्या डिलिव्हरीत आपल्याला त्रास काहीच नाही. त्यांची नाल काही काही लोक कापतात, पण आम्ही तर कापतच नाही, ती स्वतः सुकून पडून जाते, त्यामुळे आम्ही नाळ नाही कापत, खूर वगैरे काय कापत नाही. त्यामुळे तो एक प्रश्न नाहीये की नाळ कापायलाच पाहिजे असं काहीच नाहीये, तर ती नाळ सुकून स्वतः पडून जाते. म्हणून मेंढ्यांना बघा पालन करते वेळी कशाचाच त्रास नाहीये, फक्त त्यांना पोटभर चारा पाहिजे. आणि कसं आहे ना की काही लोक बोलतात की मेंढ्यांना आणि पिल्लांना सोबत ठेवलं तर पिल्लं जी आहेत मेंढ्यांची ती सारखी दूध पियत असतात, पण तसं काहीच नाहीये. माझ्या निदर्शनात आलेलं आहे की म्हणजे आम्ही पण असं लक्ष ठेवून होतो की सारखी पिल्लं दूध पित आहेत का, तर नाही. पिल्लांचा पोट भरला तर मात्र त्यांना दुधाची गरज नाही, ती अगदी निवांत. आता ह्या साईडला जरी गेली तर आमची तरी ती झोपलेली दिसतात, किंवा कुठे जिथे जागा भेटेल त्यांना तिथे ती शांतपणे झोपलेली असतात. त्यांना सारखं दुधाचं गरज नाही, फक्त त्यांना पोट भरलं की मग ते दुधासाठी कुठेच जात नाहीत. आता ही आमची पण दोन आहेत ना, अजिबात इकडे तिकडे नाही. आता ही मेंढीला आम्ही म्हणजे तीन टाइम, दुपारचं, सकाळचं आणि संध्याकाळचं असं बाहेर घेतो आणि दूध वगैरे पियाला लावतो. मग ती सरळ बघा ती कलपात जाते. आणि ही जी लहान कोकरं आहेत, ही लहान कोकरं आतमध्ये बाहेर कुठेही असतात, कारण की काय त्यांना मोकळंच आहे फिरायला, अख्खं पूर्ण शेडवरती कुठेही बसू शकतात आणि कुठेही फिरू शकतात. म्हणून त्यामुळे कळपात गेली तरी काही त्रास येत नाही.
आता बघा ती इकडे आलेली आहेत आणि मेंढी गेलेली आहे कल्पात. आता ही दूध वगैरे पिऊन यांचा पोट भरलेला आहे. ती निवांत आता इकडे कसं आहे, मोकळं असल्याने ती इकडं निवांतपणे झोपतात वगैरे. आणि ना झोपते वेळी पण ती ना ह्या प्लास्टिक जो आम्ही ठेवलेला आहे त्याच्यावर ती झोपत असतात. त्यामुळे अगदी छान वाटतं बघायला वगैरे. म्हणून बघा ही निवांत आता उड्या वगैरे मारणार, त्यांचं उड्या बिड्या मारणं चालू असणार. म्हणजे ते दूध वगैरे चांगलं जिरतंय. आणि भूक लागली तरच येतात. आणि कसं होतंय की मेंढी त्यांना बोलवते, आपण आपल्या पोरांना जसं बोलवतो ना तसं ते मेंढीही तिच्या पोरा पिल्लांना बोलवत असते. मग ती पिल्ला आपोआप इकडे येतात. मग बोलवल्यावर ती दूध वगैरे तिथं पिणार व्यवस्थित आणि पुन्हा इकडे येतात. आणि इकडेच दोघं असतात, त्यांचा अशा उड्या मारणं चालू असतो. किती छान वाटतं हे बघायला. त्यांचं पण किती जीवन किती म्हणजे सुंदर आहे ते बघा. आपण बघू शकतो की आपलीच पोरं नाही तर ती मुक्या जनावरांची पिल्लंही खूप छान आहेत आणि त्यांना पण माया आहे. आता बघा ही कसं यांचं खेळणं वगैरे चालू आहे. आणि हे मस्तपैकी खेळणार, जर थकलीत की मग ती तिथंच झोपणार. आणि मग जेव्हा असं दूध वगैरे जिरून ते पुन्हा भूक लागली की मग इकडच्या कंपार्टमेंटमध्ये येऊन ती दूध वगैरे पिणार मेंढीला. पुन्हा इकडे येऊन ती त्यांचं असंच धिंगाणा चालू असतो. आणि जर कंटाळा आला, थकलेत की मग अगदी आरामात दोघं एकामेकांच्या पुढ्यात बसून मानेत मान घालून झोपतात. हे असं आहे की बघा बघा ती आत्ताच बघा त्यांचं <laughs> मस्ती कशी चालू आहे. आता ती टकर टकर पण खेळायला शिकतायत अगदी. म्हणजे ते एक बॉय आहेत ना, त्यामुळे ते आतापासूनच ते त्यांची मस्ती, त्यांची मोठे होण्याची जे हे लक्षणं ती दाखवतायत की मोठ्या झाल्यावर आपण काय करू शकतो.